भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था चोळे ते Nagothane I P C L oblique R I L Nagothane company कायमस्वरूपी नोकरीपासून वंचित राहिलेल्या प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्र धारकांचा दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी रायगड अलिबाग कार्यालयासमोर आमरण उपोषण. भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था चोळे ते Nagothane I P C L oblique R I L Nagothane company कायमस्वरूपी नोकरीपासून वंचित राहिलेल्या प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्र धारकांचा दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी रायगड अलिबाग कार्यालयासमोर आमरण उपोषण आहे. प्रकल्प प्रकल्पग्रस्तांच्या विषयात गांभीर्यपूर्वक विचार प्रशासनाकडून होत नाही. प्रशासन सातत्यानं प्रकल्पग्रस्तांच्या न्यायाकडे दुर्लक्ष करत आहे. प्रकल्पग्रस्तांची बाजू सत्याची आहे. त्यांचा न्याय हा त्यांच्या हक्काचा आणि अधिकाराचा असून देखील आज तागायत प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करताना वारंवार दिसत आहे. प्रकल्पग्रस्तांच्या न्यायासंदर्भात मागील काही वर्षांपासून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनात हा लढा सुरू आहे. संघर्षात प्रत्येक स्तरावर प्रकल्पग्रस्तांनी स्वतःला न्याय देण्याच्या बाजूने सिद्ध केलंय. प्रशासनानं वंचित प्रमाणपत्रधारकांच्या प्रमाणपत्रांची पडताळणी केली आहे. जिल्हाधिकारी रायगड यांनी पडताळणी केलेल्या प्रमाणपत्रधारकांची यादी निर्णायक न्यायाकरता मंत्रालय मुंबई इथं उद्योग विभाग इथं पाठवली आहे. जिल्हाधिकारी रायगड यांच्या प्रस्तावावर उद्योग विभागाचे प्रधान सचिव माननीय श्री हर्षदीप कांबळे साहेब यांनी प्रभाग क्रमांक गॅस ऑब्लिक प्रकरण क्रमांक बेचाळीस ऑब्लिक उद्योग विभाग दहा ऑब्लिक दोन हजार चोवीस ही फाईल तयार केली असून सदरील फाईल ही प्रकल्पग्रस्तांच्या संबंधित प्रकरणी संलग्न असलेल्या प्रत्येक विभागाकडे सहमतीकरता पाठवली होती. शेवटला उद्योग विभागाचे मंत्री माननीय श्री उदय सामंत यांच्या अंतिम सहमतीस गेली होती. उद्योगमंत्री आणि रायगडचे पालकमंत्री यांनी फाईलवर अंतिम निर्णायात्मक संयुक्त बैठक घेण्याचा शेरा मारलाय. परंतु आज तागायत निर्णायक संयुक्त बैठक झालेली नाही, त्यामुळे प्रकल्पग्रस्तांचा न्याय आजवर प्रलंबित राहिलेला आहे. आता विधानसभा आचारसंहिता संपलेली आहे, नवीन मंत्रिमंडळ देखील स्थापित झालेलं आहे. परंतु उद्योगमंत्री म्हणून माननीय श्री उदयजी सामंत साहेब यांना उद्योगमंत्री होण्याचा मान मिळालाय. तरी प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्रधारकांच्या न्यायासंदर्भात माननीय उद्योगमंत्री साहेबांनी निर्णायक भूमिका घ्यावी आणि निर्णायक संयुक्त बैठक आयोजित करून प्रभाग पात्र प्रमाणपत्र धारकांचा न्याय करावा. प्रशासकीय स्तरावरून निर्णायक भूमिका घेण्यास विलंब झाल्यास सर्वच प्रमाणपत्रधारक आपल्या सहकुटुंबासहित अंतिम निर्णायक लढा देण्यासाठी जिल्हाधिकारी रायगड अलिबाग येथील कार्यालयासमोरील हिराकोट तळावा शेजारी आमरण उपोषण करणार आहेत. आमरण उपोषण दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्याचा निर्धार सर्व प्रमाणपत्रधारकांचा व त्यांच्या कुटुंबियांचा आहे. यावेळी प्रकल्पग्रस्त आपला न्याय हक्क घेतल्याशिवाय आपलं आमरण उपोषण स्थगित करणार नाहीत असं सर्वांचं एकमत.
तसंच आमरण उपोषणास सहकार्य करण्याकरता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आयुष्मान भीमराव आंबेडकर साहेब हे आपल्या सर्व सहकार्यांसमवेत उपस्थित राहणार आहेत.
सामाजिक संस्था चोळे ते नागोठणे प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्र धारकांच्या आमरण उपोषणासाठी जमलेले सर्व प्रकल्पग्रस्त मंडळी, गेले अनेक वर्ष आपण हा लढा नेटाने लढतोय. आपली सर्वसामान्य मागणी ही आहे की आम्ही आमच्या बापदाद्यांची जमीन आमच्या मुलाबाळांसाठी जी राखून ठेवली होती ती जमीन केंद्र सरकारच्या एका प्रकल्पासाठी अगदी कवडीमोल भावाने, की जेणेकरून इथे प्रकल्प येईल, आमच्या मुलाबाळांना व्यवसायाच्या संधी निर्माण होतील, आमच्या मुलाबाळांना इथे नोकरी धंदा लागेल, म्हणून अगदी कवडीमोलाने आम्ही या जमिनी केंद्र शासनाला दिल्या होत्या. परंतु केंद्र शासनाने त्यावेळी जे सर्टिफिकेट देऊन आमची बोलवण केली, आम्हाला खात्री दिली की त्या सर्टिफिकेटच्या आधारे वारसांना तिथे नोकरी उपलब्ध होईल, परंतु तो केंद्र शासनाचा प्रकल्प एका खाजगी कंपनीला विकण्यात आला आणि तरी देखील आम्हा प्रकल्पग्रस्तांना, स्थानिकांना, भूमिपुत्रांना तिथे कोणतेही नोकरी धंद्याची व्यवस्था न करता अनेक वर्ष आम्हाला फक्त आश्वासनावर इथे ठेवण्यात आलं आणि म्हणून अनेक वर्ष आपण हा लढा लढत आहोत. खरं तर माझी शासनाला विनंती आहे की रिलायन्ससारखी एवढी मोठी कंपनी आहे की जगभरामध्ये तिचा मोठा बिझनेस आहे आणि आमच्या सर्वसामान्यांच्या जमिनीवर एवढा मोठा प्रकल्प उभा राहिलेला असताना खरं तर आमची सर्वस्वी जबाबदारी या कंपनीची असताना देखील त्यांनी आजपर्यंत आमच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं आहे. आत्ता तर अशी परिस्थिती आहे की असं म्हटलं जातं की कित्येक लाखो करोडोचा एक एक्सपान्शन प्लांट तिथे बाजूच्या जमिनीवर येतोय आणि त्यासाठी कोणत्याही परवानग्या न घेता सर्व शासन प्रशासन आपल्या हातामध्ये घेऊन ही कंपनी आपली मनमानी करते. माझी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण सगळे मंडळी जमलेले असताना या जिल्ह्याचे मायबाप म्हणून या जिल्हाधिकारी साहेबांना माझी विनंती राहील की साहेब, खरं तर तुम्ही दंडाधिकारी म्हणून या सर्व बाबींचा विचार करायला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा म्हणजे जे ज्याला डिस्ट्रिक्ट एम्प्लॉयमेंट ऑफिसर म्हणतात की तुम्ही इथले रोजगाराचे प्रमुख आहात, इथल्या प्रत्येक कंपन्यांमध्ये रोजगार कसा उपलब्ध होईल आणि त्याच्यावर भूमिपुत्रांचा कसा हक्क राहील त्याची सर्वस्वी जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची असते. तेव्हा सर्वप्रथम या येऊ घातलेल्या एवढ्या मोठ्या कंपनीच्या एक्सपान्शनला कोणतीही परवानगी देण्याआधी आज फक्त आमचे सहाशे साडेसहाशे लोकांच्या नोकऱ्यांचा प्रश्न आहे, इथे हजारो नोकऱ्या इथे उपलब्ध होणार आहेत. तुम्ही आम्हाला सांगा कोणत्या प्रकारच्या नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत. त्यासाठी आमची मुलं आता पूर्णतः ग्रॅज्युएट झालेली आहेत, इंजिनियर झालेली आहेत, डिप्लोमा झालेली आहेत, I T I झालेली आहेत. कोणत्या प्रकारच्या नोकऱ्या इथं उपलब्ध होणार आहेत याची आम्हाला सर्वप्रथम तुम्ही माहिती द्या आणि त्यानंतरच या ठिकाणी कोणतं एक्सपान्शन येणार आहे त्यासाठी ज्या परवानग्या लागणार आहेत त्या परवानग्या द्या. पहिले आम्हा सगळ्या मंडळी जे इतके वर्ष रोजगारापासून वंचित राहिलेत त्यांना त्या कंपनीमध्ये सामावून घ्या आणि मगच कुठले बाहेरचे असतील त्यांना इथे संधी द्या. आणि आज प्रमुखतः आपण सगळे इथे मंडळी ब बसले असताना माझी तुम्हा सगळ्या मंडळींना देखील विनंती, आपण शासनाशी भांडतोय, प्रशासनाशी भांडतोय, आपण कलेक्टर साहेबांना फक्त शासनाकडून आपल्याला मीटिंग उपलब्ध व्हावी म्हणून विनंती करण्यासाठी आज उपोषणाला बसलोय. माझी शा सरांना, जिल्हाधिकारी साहेबांनाच विनंती राहील, साहेब तुमच्याच हातात आहात, तुम्ही जिल्हा रोजगार प्रमुख आहात, तेव्हा यापुढे कंपनीला किंवा एम I D सीला यापुढच्या कोणत्याही त्यांच्या परवानग्या देण्यापूर्वी या सर्व मंडळींना नोकरीमध्ये सामावून घेतल्याशिवाय पुढची कोणतीही प्रक्रिया पूर्ण होऊ नये ही प्रमुख मागणी आपली सगळी असली पाहिजे. कंपनी एवढी ॲडॅमंट आहे, अगदी लिटरली असं म्हटलं जातं की तिथे दहा हजार नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत आता पुढच्या एक्सपान्शनमध्ये, परंतु हट्टीपणा म्हणून इथल्या स्थानिकांना त्यांचा रोजगाराचा हक्क उपलब्ध असताना देखील मुद्दामून इथे स्थानिकांना घ्यायचं नाही असं हटवादी धोरण इथल्या कंपनीने घेतलंय. आणि मग परत मग प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला सगळ्यांना एकत्र सोबत घेऊन हे आपल्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. माझी या सर्व मंडळींना विनंती आहे की साहेब एकदा फक्त कंपनीला तुम्ही सगळ्या मंडळींनी या गोष्टीसाठी भाग पाडा की इथल्या पहिले स्थानिकांचा जो प्रश्न आहे तो मुळात सुटला पाहिजे. तुम्ही इथे या हजारो कोटीची इन्व्हेस्टमेंट आणा, आमची त्याला ना नाही आहे, परंतु तुम्ही आमचे हक्क डावलू नका. आमचे जे हक्क आहेत ते अबाधित ठेवा. त्या दृष्टीने ज्या काही नोकरी धंद्या व्यवसायाच्या ज्या संधी उपलब्ध असतील त्या आमच्या सर्वप्रथम स्थानिकांना तिथे प्राधान्य द्या आणि त्यानंतरच मग तुम्हाला ज्या प्रकारची इथे एक्सपान्शन करायचं आहे त्या प्रकारचं करा. मी आज या ठिकाणी व्यक्तिगत आणि शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख या नात्याने माझ्या पक्षाच्या वतीने देखील या सर्व इथे बसलेल्या उपोषणग्रस्तांना, इथे ज्यांचे ज्यांचे हक्क या शासनाने, या कंपनीने डावलले आहेत त्या सर्व प्रकल्पग्रस्तांना माझा नैतिक पाठिंबा जाहीर करतो आणि तुमच्या लढ्यामध्ये शेवटपर्यंत ज्या प्रकारची माझी मदत लागेल त्यासाठी सर्वतोपरी मी तयार आहे याची ग्वाही देतो आणि तुमच्या या लढ्याला कायमचा माझा पाठिंबा असेल असं जाहीर करतो. धन्यवाद.
ते चोवीस प्रकल्प असताना नोकरी देणे याबाबत आम्ही आता चार जेंट्स आणि एक लेडीज असं आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चालू करत आहोत. यामध्ये आमचे असे म्हणणे आहे की नागोठणे रिलायन्स कंपनीने जोपर्यंत जॉईंट कॉल किंवा लेखी लिहून देत नाही की कुठल्या तारखेला आम्ही घेतो तोपर्यंत हा आमरण उपोषण मागे घेणार नाही, बेमुदत चालूच राहील. नंबर दोन, रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावले साहेबांनी बैठक घेऊन तसे आदेश रिलायन्स कंपनीला देणे की तीनशे चोवीस प्रकल्प असताना ताबडतोब नोकरीत सामावून घेणे आणि पंधरा दिवसामध्ये नोकरीत सामावून न घेतल्यास संबंधित रिलायन्सच्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील असे विधिवृत्तांत आम्हाला रायगडचे जिल्हाधिकारी देतील, त्यावेळी नक्की उपोषण मागे घेऊ. तीन, नसेल तर रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी किसन जावले साहेबांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत बैठक घ्यावी आणि बैठकीची तारीख टाकून तसे पत्र द्यावे तर आम्ही मागे घेण्याचा निर्णय घेऊ. नंबर चार, नसेल तर मंत्रालयात विकास आयुक्त उद्योग मंत्री यांच्याकडे बैठक घेण्याचे पत्र देऊन बैठक घेतल्यानंतर उपोषण मागे घेण्याचे निर्णय घेऊ. धन्यवाद.
ते बसले त्यांची नावं मी सांगतोय. दत्तात्रय तानाजी गुंडे, ज्योतिर्पाडा, योगेश दामोदर पाटील, राहणार ज्योतिर्पाडा, रोशन रमेश जांभेकर, राहणार आंब्रोशी, सुमित राजेंद्र शिर्के, राहणार कडसुरे आणि पुष्पा कंसात रुपा ताई आम्ही बोलतोय भोईर, राहणार जांभूळटेप. ही पाच जण आज इथं उपोषणाला बसलेले आहेत. आपला निकाल लागल, जिथपर्यंत निकाल नाही लागत तिथपर्यंत आम्ही उपोषण चालू आमचं राहणार. तीनशे चोवीस लोकांना घेणं गरजेचं आहे आणि ते आदेश नाही सोडत तिथपर्यंत आमचा उपोषण इथं चालू आहे.